होऊ शकत नाहीये. म्हणून या ठिकाणी काय करायला पाहिजे, इथं वर्णन आले की आपण कसं असावं, थोडंसं वर्णन करतो. वेळ आहे का नाही? ते वेळ जायचे निघून आणि व्हायचा टाइम पुन्हा, बरोबर आहे. अनादी निर्गुण प्रगटली भवानी. आता हे आपले विचार जगद्गुरु संत तुकाराम. अनादी निर्गुण प्रगटली भवानी, बरोबर आहे. प्रगट झाली पण कसं कासोट्यानं. जिजाबाई सहा सहावारी घालून होती का साडी? हा, उंची राणी दाखवा मला तुम्ही, राणी राणी म्हणून कासोटा घालून, कासोटा घातला की एक वेगळं वैभव तयार होते शरीरावर, शरीरावर चैतन्य चढते, चेहरा एकदम लक्ष्मीसारखा होते. लोंढ्या पुढे नाही. हा, याला किती पावडर घासा नाही तर काही करा, पण एक दोन लेकरं झाले की पडकी सफर असते ना, पडकी सफर, पडलेली सफर म्हणजे पाऊस पडला की कुठे बी गळावं आणि भिजावं, अशा पद्धतीचा चेहरा होत जातो, बरोबर. आणि लक्ष्मी असा असावं की तिच्या चेहऱ्याकडे सुद्धा बघण्याला भीती वाटावं. पण राहो का महाराज, गाव जसं पेटलंय तसं पेटून घ्यावं, गाव जसं पेटलंय तसं पेटून घ्यावं. आपलाच कुठं दिवटा गावामध्ये सगळे करू, याला आपण करावं, बरोबर आहे. अनादी निर्गुण शक्य आहे तुमच्यापाशी. हा, किती प्रकारची शक्ती आहे? एकावन्न प्रकाराची शक्ती आहे तुमच्यापाशी, एकावन्न प्रकाराची. आणि पुरुषापाशी किती आहे? नऊ प्रकारचे फक्त. हा, पुरुष मंडळी फक्त नऊ नऊ शक्ती विराजमान आहे. महिला किती शक्ती आहे? एकावन्न प्रकाराची शक्ती आहे. हा, ही शक्ती एवढी भारी आहे. पण ते तसं आता आचरण राहिलं नाही. कलियुगाप्रमाणे वागावं लागते महाराज. कलियुगाप्रमाणे का बदल झाला बाबा? कलियुगाप्रमाणे का पाण्यात बदल झाला, का वाऱ्यात बदल झाला, का चंद्रात बदल झाला, का सूर्यात बदल झाला, का अग्नीत बदल झाला? एवढ्या डोक्याचे लोक आणि कलियुगाचं वातावरणच असं आहे. कलियुगात दगड हाणायला लागला का वारा तुला? हा, वारा वारा दगड हाणायला लागला तुला? अग्नी का तुला येऊन पळायला लागला का? हा, बरोबर. आकाश हे पंचभूत जसे कृतायुगामध्ये होते, तसे त्रेतायुगामध्ये होते, तसं द्वापार युगामध्ये होते, तसेच कलियुगात आहे. कलियुगात अजून कोणता वारा होता? हा, द्वापार युगात अजून कोणता होता? हे काय फक्त आपली मनस्थिती बिघडली आहे, तुमचं पिक्चर बिघडलंय. हे बिघडलं नाही कोणी. हे मध्ये नाटक आहे, नाटक गाव गाव पहिलं नाटक बसवतोय का? गाव गाव नाटक बसवतोय ना पहिलं. नाटक बसवायची पद्धत बुडून गेली आता. नाटककारच कोणी राहिले नाही आता. नाटक हे खापरा आले ना, आता कशा नाटक? हा, हे खापरा आले ना, एक उघडलं की काय हजार नाटक बघायला भेटते याच्यामध्ये, बरोबर आहे का? म्हणून ही असणारी एकावन्न शक्तीनं विराजमान आहे. म्हणून त्या एकावन्न शक्ती प्राप्त करण्यासाठी तिलाच म्हणले फक्त अनादी अंबिका. तिचंच नाव अनादी अंबिका, बरोबर आहे. आणि अनादी अंबिका प्रगटली. प्रगटली म्हणजे काय?
झाली म्हणजे आपल्या कुळाचा उद्धार केला. प्रगट होणे. केळं आणले महाराज, पेरू आणले, पण त्याच्यात आळ्याच निघाल्या, तुझं पाप आहे. केळं आणले, सडके निघाले. म्हणजे अनादी निर्गुण, अनादी कालापासून चालत आलेली ही असणार स्त्रीरूपी अलंकार आपल्या कुळाचा उद्धार करण्यासाठी आहे. म्हणून आपणाला आपला वेश बदलता येत नाही. जसा वेश सांगितला आहे ते एक रत्न आहे. म्हणून या ठिकाणी अनादी अंबिका अंबिका भगवती बोध परडी घेऊनी हाती. बोध परडी, आता बोध म्हणजे काय? आता काय सांगा, परड्या कोणाकडे बी आल्यात, परड्याला लिमिटच राहील नाही. जुन्या नव्या आल्या आणि जुन्या वाटणं गेल्या, नव्या आल्या जुन्या तुळजापूरच्या वाटणं आहेत. कुठं जुनी टाकून द्यायची, नवी घेऊन यायची, जुनी टाकून द्यायची, नवी घेऊन यायची. हे काय महाराज आम्हाला कोण सांगितलंय? परडी आमच्या हातावर आली. आ परडीच्या लायक आहे आपण, आपण देवाच्या दारात उभं राहायच्या लायक नाही, परडीच्या लायक आहे. हां, तिचं वर्णन करू शकता आपण? करू शकत नाही. अपमान करू नका. आणि कोण्याही असल्या अर्धवट ज्ञानाच्या लोकाकडून ऐकून ते टोपली उचलून आणू नका तुळजापुरातून. ते टोपलं म्हणजे काही परडी नाही आहे. आलं का? दिवटा पेटवणं म्हणजे काही तर परडी नाही आहे. आपला जीवरूपी दिवटा पेटवावं लागतंय आणि त्या जगदंबेच्या पुढे जाऊन उभं राहावं लागतंय. आलं का लक्षात? जीवरूपी दिवटा पेटवावं लागतंय. पेटवता येते का? एका मुलाला मारलं, तुमच्या एखाद्या दुसऱ्या मुलाला मारलं कोणी, तुम्ही शंभर शिव्या देता आणि तुमचा दिवटा फक्त पेटतंय का तिथं? पेटत नाही. म्हणून या ठिकाणी बोध परडी म्हणजे अनुभव परडी. बोध परडी या शब्दाचा अर्थ आहे अनुभव घेणे आणि अनुभव घेऊन परडी हातावर घेणे. अनुभव घेऊन अनुभव घेतल्याला दुसऱ्याला देणे, त्याला बोध परडी असं वर्णन केले. बोध परडी हाती पोत ज्ञानाचा पाजळती. ज्ञानरूपी दिवटा जोपर्यंत पाजळला जात नाही, जोपर्यंत अनुभवाचं ज्ञान आपणाला प्राप्त होत नाही, तोपर्यंत आपला दिवटा पाजळला जात नाही, असं स्पष्ट मत तुकाराम महाराज महाराजाचं मत आहे. म्हणून असा जर पोत पाजळला तर उदो उदो भक्त नाचते, असा जी भक्त आहेत, भक्त म्हणजे भक्तरूपी जी शक्ती आहे ती शक्तीला ऑटोमॅटिक उकळी फुटते आणि उकळी फुटल्याच्या नंतर भगवान परमात्मा ही जगदंबा तुम्हाला आपल्या द्वारात घेतल्याशिवाय राहत नाही. म्हणून अशा पद्धतीनं गोंधळा येई ओ जगदंबे मूळ पीठांबे, गोंधळा येई ओ जगदंबे मूळ पीठ, मूळ पीठ जे आहे हे असणारी पार्वती असो, ते अहिल्या असो, ते सीता असो, ते तारा असो, ते मंदोदरी असो, ते आजू कोणी महान महान पतिव्रत आहेत ना, हे ते मूळ पीठ आहे, मूळ पीठ. आणि त्या मूळ पीठापासून झालेला हे अवतार आहे सगळा पूर्ण पूर्ण ब्रह्मांड जे आहे त्या पीठापासून निर्माण झालेला आहे. म्हणून या ठिकाणी असणारं भगवान परमात्म्याने एकच सांगितले, भस्म उटी रुंडमाळा, भस्मरुटी रुंडमाळा, हाती त्रिशूळ नेत्री ज्वाळा. हातामध्ये त्रिशूळ, त्रिशूळ बरोबर, हे त्रिशूळच आहे आणि इथं बी त्रिशूळच आहे बरोबर, दोन डोळे ब्रह्मा विष्णू महेश बरोबर, तिन्ही. अशा पद्धतीनं हे जी शक्ती आहे ती शक्ती आपणाला असणाऱ्या भगवान परमात्म्यापर्यंत सगुण स्वरूपानं किंवा निर्गुण स्वरूपानं हे प्राप्त करू शकते, प्राप्त होऊ शकते. कारण या ठिकाणी गेले आज गेल्या सोमवारपासून एक दिवस माझा खाडा झाला आहे त्याच्यामध्ये काहीतरी निमित्ताप्रमाणे. तर जेवढं जी माझ्या ह्याच्यातून मला जसं महादेवानं जी बुद्धी दिली त्या पद्धतीने एक माझं मन असं झालं की आपण सेवा करावी. तसं मी या ठिकाणी येऊन जे सेवा केली ती सेवा महादेव जे बरोबर असेल ते त्यांचं असेल, चुकीचं असेल माझं असेल. आणि झालेल्या सेवेमध्ये फक्त काल एक खाडा झाला. कशामुळं झाला तर काल आणि एकाहत्तर ते बहात्तर वर्षातून आलेली अमावस्या होती बरोबर. आणि माझं एकदम असं मन उकळी आलं, नाही आपण मच्छिंद्रगडावर गेलं पाहिजे, मच्छिंद्रगडावर गेलं पाहिजे, कानिफनाथ गडावर गेलं पाहिजे असं वाटलं. एक तासातच नियोजन केलं, बदललं लगेच. काकाला फोन केलो, प्रवचन करा, मी मच्छिंद्रगडावर जाणार आहे. लगेच पांचाळ मी अधिक ते कारभारी दोघं चौघंजण मिळून फटकण्या गाडी केली, लगेच मच्छिंद्रगडावर गेलो. त्याचाही प्रसाद तुम्हाला इथं आणलेला आहे बरोबर आहे. जसं पंढरपूरची वारी भरते महिन्याला तशीच त्या ठिकाणीसुद्धा आणि वारी भरते प्रत्येक अमावस्याला. जीवनात येऊन जेवढे नवनाथाचे गड आहेत ना तेवढे गड बघितला तर धन्य होताल तुम्ही. का तर नवनाथ जे आहेत ना नवनारायण, ह्या सर्व देवाला स्वर्गामध्ये उलटं नेऊन बांधलं होतं.
सर्व देव टोटल एक देव सोडला नाही. फार ब्रह्मा सगट विष्णू सगट सगळे उलटे होऊन स्वर्गात बांधले होते. एवढी पावर आहे. महादेवच तेवढा म्हणला, हा आम्हाला तर तेवढी सुट्टी द्या, हां का आम्हालाही वर पाय खाली मुडकं, हां नाही नाही तेवढं नाही, इतकी पावर आहे. नुसतं तुमचं कोणता बी विकार असो, तुमच्या शरीरातली कोणती बी पीडा असो, ती ती पीडा तिथं निवारण होते. जे यज्ञकुंड चालू आहे त्या यज्ञकुंडामध्ये मस्तक जर लावलं ना तर तुमच्या अंगामध्ये नकारात्मक शक्ती जी भरलेली आहे ते नकारात्मक शक्ती जाऊन त्या असणाऱ्या नातापासली ऊर्जा आपल्या शरीरात भरते आहे. आपली नकारात्मक शक्ती बी जाते, ऊर्जाही प्राप्त होते. मग आता आपली बॅटरी चार्ज करायची आहे. महाराज अशी बसून होत नाही, ह्याला कुठं तर वायर खुपसावं लागतं आहे आणि तिकडं बोर्डात बी खुपसावं लागतं आहे आणि बटन दाबावं लागतं आहे, तेव्हा बॅटरी चार्ज होते. तसं असे काही ठिकाण आहेत हे बॅटरी चार्ज करण्यासाठी आपल्याला तिथं जावं लागतं आहे. म्हणून अशा पद्धतीने मी गेलो. कालचा एक खाडा झाला, बाळू महाराजाला करायला सांगितलं होतं, त्यांनी केलं का नाही प्रवचन, कोणी केलंच नाही वाटतं प्रवचन. ठीक आहे, हे झालेली सेवा इथं सेवेला विराज विराजमान देऊ. आणि काल केलेल्या महिलांनी कोण कोण केलं, अकरा माणसाने तुम्ही लवंगा कुठे त्या लवंगा कुठे गेल्या त्या योगा हा असं म्हणायचं होतं. तेवढं सांगितल्यावर तुमच्या लक्षात राहील नसतं, म्हणून मी रात्री फक्त सांगितलं ओम गायत्री मंत्रा ओम गायत्री मंत्रा. त्या लवंगा आता कुठं गेल्या, कुंकड गेल्या त्या लवंगा? तुमची भक्ती कुंकड गेली? हां, तुम्ही दिली तिकडे टाकून, पुजारी मामान ते कुठं तर नेऊन ठेवली असेल, झालं बंदिस्त, बरोबर आहे का नाही? त्या लवंगा पुन्हा पुजारी मामाकडून घ्यायच्या होत्या, बरोबर आहे. त्या लवंगा घेतल्याच्या नंतर आपल्या पुढून तीन वेळा, आपल्या मागून तीन वेळा, आपल्या उजवीकून तीन वेळा, आपल्या डावीकून तीन वेळा उतारायचं होतं. आणि उतारून आपल्या देवघरापाशी कापराचे डबे आणून त्याच्यामध्ये ते लवंगा ठेवून त्याचं भस्म तयार करायचं होतं. आणि सकाळी आपल्या टिकलीमध्ये तर मिसळत नाही आता, आता बोंबलायचं कुठं, आता कुंकूच नाही, आता मिसळावं कशात? तिथं सांगितलं कुंकात मिसळा, कुंकात मिसळून ती जर लावलं ना तर तुमची सगळी पीडा दूर होते. ह्याच्यासाठी ती व्रत होतं. आता टिकला टिकलीत काय आता कुठून घालावं का त्यात, हां बसत नाही, जात नाही ते. हां, व्रत उगं नाही आहे, सामान्य नाही. हे व्रत करायला सांगितलं म्हणजे सामान्य नाही. तुम्हाला असे असे व्रत सांगतो की तुम्ही बस मग समाध्या लावून इकडं खायची पंचायत होईल, हे काय सांगितलं महाराजांना रोज उठून हे असं तसं असं होईल, म्हणून जास्त काही सांगत नाही मी, तेवढ्यापुरते तेवढं सांगतो. ठीक आहे, झालेल्या सेवेला इथंच विराम देऊ. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव.
पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज, बजरंग बली हनुमान की जय. पार्वती पते हर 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 महादेव. आता विश्वात्मके देवी येणे वागयज्ञ तोसावे, तो सोनी मज दावे पसावे दान. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो. भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे, दुरितांचे तिमिर जावो. विश्वस्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछन तो ते लाहो. प्राणिजात वर्ष कसकळ मंगळी, ईश्वर निष्ठांचे मांद्याळी. अनवर्तन भूमंडळी भेटू तया भूता. तला कल्पतरुचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव. बोलत जे अनवर पियुषांचे, चंद्रमे जे अलांछन, मार्तंड जे तापहीन. ते सर्व ही सदा सज्जन सोयरे होतो. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होनी तिही लोकी, भजिजो अधिपुरुखी अखंडित. अनेक ग्रंथ उपजीवे विशेष लोकीये, द्रष्टा द्रष्ट विजय होवावे. एत म्हणे श्री विशेष रावो, हा होईल दान पसावो. येणे बरे ज्ञानदेवो सुखया झाला, येणे बरे ज्ञानदेवो सुखया झाला, येणे बरे ज्ञानदेवो सुखया झाला. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. बजरंग बली हनुमान की जय. पार्वती पते हर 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 महादेव.